मायेची किंमत. नमस्कार मंडळी, आजची गोष्ट आहे थोडी वेगळी. गोष्ट आहे एका निष्णात कारागिराची, विनायक नावाच्या एका आजोबांची. विनायक आजोबा म्हणजे नुसते सुतार नव्हते, लाकडावर प्रेम करणारे कलाकार होते. ते फक्त फर्निचर बनवायचे नाहीत, तर त्या लाकडाला जीवन देत असत. पण काळ बदलतो ना. तीन वर्षापूर्वी सरकारने कामामध्ये क्रांती आणायचं ठरवलं. प्रत्येक मोठ्या कारागिराला एक अत्याधुनिक रोबो प्रणाली दिली. आमच्या विनायक आजोबांनाही ती मिळाली. नाव होतं A I carpenter. सुरुवातीला विनायक आजोबांचा आनंद गगनात मावत नव्हता. A I carpenter क्षणार्धात कोणतीही डिझाईन तयार करायचा, शून्य चुका करायचा आणि विनायक आजोबांपेक्षा दहा पट वेगाने काम करायचा. पाहता पाहता आजोबांचं उत्पन्न दहा पट वाढलं. पण मंडळी, खरं सुख पैशात नसतं, ते कामाच्या समाधानात असतं. आणि इथेच खरी गंमत सुरू झाली. एक दिवस एक तरुण ग्राहक आला आणि म्हणाला, आजोबा, माझ्या मुलीसाठी एक खास झोपाळा बनवून द्या. आजोबांनी लगेच ए आयला कामाला लावलं. ए आयने काही सेकंदात अगदी परफेक्ट झोपाळा बनवला. पण दोन दिवसांनी तो ग्राहक झोपाळा घेऊन परत आला आणि म्हणाला, आजोबा, झोपाळा मजबूत आहे, एकदम निर्दोष आहे, पण यात काहीतरी कमी आहे. यात ऊब नाही, आनंद नाही. माझ्या मुलीला तो निर्जीव वाटला. विनायक आजोबांच्या डोक्यात विचार सुरू झाले. माझा रोबो इतकं अचूक काम करतो, चूक कुठे होते? त्यांनी ए आयला विचारलं. रोबोने सरळ उत्तर दिलं, माझ्या प्रोग्राममध्ये मानवी भावना हा डेटा नाही. माझ्या कामात फक्त कार्यक्षमता आहे, मायेचा स्पर्श नाही. आणि नेमकं त्या क्षणी आजोबांची छोटी नात धावत पळत तिथे आली. ती त्या परत आलेल्या झोपाळ्याकडे गेली आणि त्याला एक रंगीत रिबन बांधू लागली आणि ती निरागसपणे म्हणाली, आजोबा, झोपाळा मजबूत तर हवाच, पण तो गोड पण दिसायला हवा ना, नाहीतर खेळायला मजा कशी येणार? विनायक आजोबांच्या डोळ्यात चमक आली. त्यांना त्या क्षणी कळालं की मायेचा स्पर्श काय असतो. आजोबांनी तो बनवलेला झोपाळा हातात घेतला आणि त्यावर सुंदर नक्षीकाम करून एक छोटीशी चिमणी लावली. त्यांनी आपल्या कलेने त्या लाकडाला एक मानवी स्पर्श दिला. जेव्हा तो ग्राहक पुन्हा आला आणि त्याने तो सुधारलेला झोपाळा पाहिला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान सांगण्यासारखं नव्हतं. तो कृतज्ञतेने म्हणाला, आजोबा, हा आहे खरा झोपाळा. यात तुमच्या हाताची कला आणि मनाची माया दोन्ही आहे.
विनायक आजोबांनी समाधानाने हसून A I रोबोच्या खांद्यावर थोपटले आणि त्याला म्हणाले, ऐकलंस, तू एक उत्तम हत्यार आहेस. आमचा शारीरिक श्रम वाचवतोस, पण मनाची कला आणि हृदयातील भावना ही फक्त माणूसच देऊ शकतो. याची किंमत जगात कशानेही करता येत नाही. आणि त्या दिवसापासून विनायक आजोबांनी ठरवलं, वेगासाठी A I वापरायचा, पण मायेच्या स्पर्शासाठी आणि कलेसाठी आपले हात वापरायचे. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की A I कितीही प्रगत झालं तरी आपल्या कामात मायेचा स्पर्श आणि मानवी कलात्मकता असणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त वेगाने काम करण्यापेक्षा मनाने काम करणाऱ्याला आजही सगळ्यात जास्त किंमत आहे. धन्यवाद.